Emotional freedom technique अर्थात E F T चा वापर करत असताना त्यामध्ये एक वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की जो प्रॉब्लेम व्यक्त करायचा आणि ते प्रॉब्लेम व्यक्त केल्यानंतर ते वाक्य बोलायचं आहे. ते वाक्य असं आहे की असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मित्रांनो, tapping मधील the best वाक्य आहे हे. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. हे जेवढं तुम्ही मनापासून बोलाल ना तेवढी परिस्थिती तुमच्या नियंत्रणात यायला लागेल. ऍडव्हर्सिटी, प्रतिकूलता, बाहेरची परिस्थिती कितीही तुमच्या विरोधात असली तरी तुम्ही एवढं मनापासून वाक्य सातत्याने जरी करत राहिला तरी सुद्धा परिस्थिती नियंत्रणात यायला लागेल. त्याच्या पाठीमागं म्हणजे सबकॉन्शियसली आणि फिजिकल लेवलला बऱ्याचच काही काही घडत असतंय, हे आपण डिटेल आपल्या कोचिंगमध्ये एक्सप्लेन करत असतोय. पण तुम्ही हे वाक्य मात्र तुम्ही न विसरता करायला लागा, कारण ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस बरंच काहीतरी घडत असतं आणि हाच तो इम्पॅक्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट येतात. याबद्दल अधिक माहितीसाठी या नंबरवरती कनेक्ट करा. Thank you.